श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि हा व्हिडिओ आहे तो नागपंचमी दिवशीचा आहे, कारण त्या दिवशी आमच्या इकडे पोळ्या बनवतात. तर चला तर आज मी तुमच्यासोबत पोळ्यांची रेसिपी शेअर करणार आहे. सगळ्यात आधी मी पाणी उकळत ठेवलेलं, गरम पाण्यामध्येच आपल्याला डाळ शिजायला घालायची आहे, कारण गार पाण्यामध्ये घातला तर लवकर डाळ शिजत नाही आणि आमटीसुद्धा जी आपली येळवणीची असते ती आंबायची म्हणजे आंबट होण्याची शक्यता असते. त्यामुळं पाण्याला उकळी आली की डाळ शिजाय घालायचं. डाळ शिजत असताना एक चमचा तेल घालायचं, म्हणजे उत्तू येत नाही डाळ. आणि शक्यतो उकळी आली डाळीला की बारीक करून ठेवायचं, म्हणजे चांगली मेणासारखी डाळ शिजते. डाळ किती छान शिजलेली आहे आपली, एकदम अशी मऊसूत डाळ शिजलेली आहे. त्यानंतर आता अर्धा किलो डाळ घातलेली मी, अर्धा किलोला अर्धा किलोतला थोडासा गूळ काढला, नाही तर सगळा गूळ मी त्यामध्ये घातलेला, कारण की पोळ्या ह्या गोड असल्या तरच चांगल्या लागतात आणि सपक पोळ्या आमच्यात तर कोण खात नाही, त्यामुळे आमच्यात गुळाचं प्रमाण हे मी जास्तच वापरते. आणि मंद गॅसवर आपल्याला सगळा गूळ तो फोडून घेऊन व्यवस्थित म्हणजे गूळ शिजवायचा आहे गुळामध्ये डाळ. आणि यामध्ये तुम्ही वेलची पूड, बडीशेप बडीशेप वेलची आणि सुंठ मिक्सरला असं बारीक करून तुम्ही घालू शकता, त्यामुळे सुद्धा खूप छान वास येत आहे. आणि इथं बघू शकता तुम्ही पुरण आपलं खूप छान पद्धतीने शिजलेलं आहे. पुरण शिजलेलं आहे, तयार झालेलं आहे असं ओळखायचं बघा. असा चमचा रवला की तो इकडे इकडे अजिबात पडत नाही, व्यवस्थित मधोमध असा उभा राहतो. याचा अर्थ की आपलं पुरण व्यवस्थित शिजलेलं आहे. आता या स्टेजला आपण गॅस बंद करायचा आहे आणि थोडा वेळ थोडंसं गार झालं की मग पुरण आपण वाटायला घ्यायचं आहे. पूर्ण असं गार होऊन द्यायचं नाही, लक्षात ठेवा, कारण डाळीमध्ये गूळ असतो आणि पूर्ण जर तुम्ही गार होऊन दिला तर व्यवस्थित ते बारीक होत नाही पुरण, म्हणजे पडत नाही व्यवस्थित. त्यामुळं थोडंसं गार झालं की लगच्या लगेच आपण ते व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. आता आमच्या ह्या भागाला, कोल्हापूर भागाला प्रत्येकांच्या घरी अशी पुरणाची चाळण ही असते, कारण आमच्या या भागाला प्रत्येक सणाला पोळ्या ह्या कराव्याच लागतात. मग प्रत्येक सणाला पोळी पोळीशिवाय आमचा कुठला सण होत नाही, त्यामुळे अशी पुरणाची चाळण प्रत्येकाच्या घरामध्ये असतेच. आता माझ्याकडे आधी होती ती खराब झालेली, परवा मी केस जी साठलेली ती आईकडे नेऊन दिलेली, तर आईनं मला केसावर ही पुरणाची चाळण घेऊन दिलेली आहे. छान आहे. आजच उद्घाटन मी त्या चाळणीचं केलेलं आहे.
चाळण बसेल इतपत मोठं पातेलं खाली घेतलेलं आहे आणि वर मी चाळण ठेवून जो आपला ग्लास असतो मोठा ग्लास, तो ग्लास घेतलेला आहे आणि त्याने मी असं दाबून ते पुरण व्यवस्थित बारीक करत आहे. तुम्ही वाटी जरी इथे घेतला तरीसुद्धा चालेल, जी आपली फुलपात्र असते ती घेऊन जरी केला तरी चालेल. आणि तुम्ही मधल्या गॅसवर बघू शकता येळवणी काढलेली आहे मी, पण तेवढी काही पुरं होणार नाही. आता मी एक पातेलं पाणी गरम करणार आहे आणि त्यामध्ये ते ॲड करणार आहे, कारण केळवणीची आमटी आमच्या जवळजवळ पाच सहा दिवस खातात आवडीने, त्यामुळं मी जास्तच आमटी बनवत असते. आणि ती येळवणी मी काय केली तर पुरण पुरण जे आपण शिजवून घेतलेलं पातेलं होतं त्या पुरणाच्या पातेल्यामध्ये ती येळवणी सगळी ओतली, कारण की जे साईडला लागलेलं पुरण होतं बघा ते पूर्ण त्या त्याचं जे कण असतील ते सगळं आमटीत उतरतील, म्हणजे त्या येळवणीमध्ये उतरतील. आणि आपण ज्यावेळी आमटी फोडणी मारू ते ती खूप छान अशी आमटी लागते. आणि तिकडं मी त्या गॅसवर पाते पातेल्यात पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, तर ते पाणी मी आता येळवणी जी कमी होती त्यामध्ये ओतून त्याची आमटी बनवणार आहे. आणि इकडे मी आता आमटीची तयारी करत आहे. त्यासाठी मी लसूण एक दीड गड्डा लसूण घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, एक हिरवी मिरची, तसेच आलं, थोडंसं जिरं, तीळ आणि तुमच्याकडे जर खोबरं असेल सुकं खोबरं घाला किंवा ओलं खोबरं घाला तरीसुद्धा चालतं. एक जण कांदासुद्धा यामध्ये घालतात, पण मी काही घातलं नाही. कांदा टोमॅटो घातला तरीसुद्धा चालतं, खूप चांगली टेस्ट आमटीला येते. आणि एवढे येळवणी मी काढून घेतलेले आहे. आणि सगळ्यात आधी आता मी आमटीला फोडणी मारून घेते. दोन अडीच पळी तेल घातलेलं आहे, कारण आमटी पण आपली जास्त आहे बघू शकता तुम्ही, त्यामुळे मी दोन अडीच पळी तेल घातलेलं आहे. तेल चांगलं कडलं की आई परवा येताना कढीपत्ता आमच्या झाडाचा घेऊन आलेली, ताजा ताजाच होता तो कढीपत्ता त्यामध्ये घातलेला आहे. तेल चांगलं कडल्यानंतर मगच कढीपत्ता घालायचा, त्याशिवाय कढीपत्ता घालायचा नाही. त्यानंतर जिरं मोहरी फोडणीमध्ये घातली, व्यवस्थित ते तेलामध्ये भाजून दिलं, कारण जिरं मोहरीसुद्धा व्यवस्थित तेलामध्ये तडतडली पाहिजे बघा, तरच आपली फोडणी खूप चांगली होते. आणि त्यानंतर जर आपण मिक्सरला वाटण बनवलेलं होतं, आलं, लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि जिरं, तीळ सगळं ते सगळं त्यामध्ये ॲड केलं. आणि त्यानंतर ते व्यवस्थित भाजून घेतलं तेलात, थोडासा हिंग टाकला, थोडीशी हळद टाकली आणि आपलं जे घरचं लाल तिखट बनवलेलं आहे, कारण वर्षाला आम्ही घरीच बनवतो, तर ते लाल तिखट एक तीन चार चमचे घातलं. यावर्षी थोडंसं तिखट जास्त झालेलं आहे ते, त्यामुळे मी आता चटणी जरा बेतानेच वापरत आहे, कारण थोडंसं चरका मारत आहे. जे आपली जवारी मिरची असते बघा, तिचं प्रमाण जास्त झालं की तसं होतं. आणि ते व्यवस्थित तेलात चटणी भाजून घेतल्यानंतर जी येळवणी होती ती मी ओतून घेतली. तुम्ही बघू शकता त्या पातेल्याला किती पुरण चिटकलेलं होतं, तर सगळं ते त्या येळवणी जी आपण आमटीला काढलेलं ते त्यामध्ये सगळं ते उतरलेलं आहे. म्हणजे त्याच्यामुळे सुद्धा आमटीची टेस्ट खूप चांगली येते. वरून थोडीशी कोथिंबीर जरी तुम्ही घातला तरीसुद्धा चालेल. आता मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि आता या आमटीला आपल्याला गदगद गदगद उकळून द्यायचं आहे, चांगली शिजवून घ्यायचं आहे. जेवढी चांगली आमटी शिजेल तेवढं म्हणजे खूप चांगली आपली आमटी लागते. माझं आता बाकीचं सगळं झालेलं आहे. त्या सा त्या बाजूला मी कुकर पण लावलेला आहे, मध्ये आमटी उकळत आहे आणि बटाटे पण शिजवून झालेले आहेत. तर बटाट्याची भाजी स सगळ्यात शेवटी फोडणी मारणार मी, कारण की कसं होतं ज्यावेळी आपण पोळ्या करत असतो त्यावेळी कांदा चिरून चालत नाही, नाही तर कांदा चिरला तर पोळी आपली येत नाही, फुटते मग पोळी कांद्याच्या वासाने. त्यामुळं मी सगळ्यात शेवटी बटाटे भाजी कायमच फोडणी मारते. पापड वगैरे तळायचं आणि त्यामध्येच बटाटे भाजी फोडणी मारायची त्याच कढईत, असं मी प्रत्येक वेळी करत असते. आणि पोळी चिटकू नये पोळपोटला म्हणून मी ना कापड बांधलेलं आहे. हे इंचलंजीमध्ये कापडं असली मिळतात बघा कॉटनची, तर तिथनं आईकडनं मी कापडं आणलेले आहेत आणि ते मी पोळपोटला बांधलेलं आहे. बघू शकता तुम्ही, पीठ अजिबात लागत नाही पोळी लाटताना, कारण की आपण कापड बांधलेलं आहे आणि पोळीसुद्धा व्यवस्थित लाटली जाते. आणि मी कायमच पिठाच्या पोळ्या बनवते. तर सगळ्यात आधी पिठाचा गोळा घेऊन त्यामध्ये पुरणाचा असा मुटका बनवायचा आणि तो त्यामध्ये व्यवस्थित असं वरच्या दिशेने आपलं पीठ जे आहे ते ढकलत व्यवस्थित तो भरून घ्यायचा आहे. इथं दाखवत आहे बघा, अशी पारी करायची आपण पिठाच्या पिठाच्या ह्याची, आणि त्यानंतर व्यवस्थित ते गोल करून त्यामध्ये पुरण व्यवस्थित दाबून दाबून भरायचं. एका अंगठ्याच्या सहाय्याने पीठ जे असतं ते वरच्या दिशेने ओढायचं आणि एका हाताने आपलं पुरण दाबून दाबून भरायचं. अशा पद्धतीने आपण तो बरोबर व्यवस्थित गोळा करून घ्यायचा, जेणेकरून पुरण सगळीकडे व्यवस्थित एकसारखं पसरलं पाहिजे. अशा पद्धतीने व्यवस्थित ते भरून घ्यायचं, नाहीतर मग एकीकडे पुरण दिसतं आणि एकीकडे दिसत नाही, मग आपली पोळी फाटली जाते. लाईट गेलेली आहे आमच्या इकडची, तर अंधारामध्येच मी तुम्हाला शूट करून दाखवत आहे की कशा पोळ्या मी लाटते. तर माझ्या पोळ्या थोड्याशा मोठ्या असतात, जिथं दोन खातात तिथं एकच वाढलेली बरी, म्हणून मी कायमच मोठ्या पोळ्या बनवते आणि पटणं होतात पण कुठं बारक्या बारक्या पोळ्या त्या लाटत बसायच्या. आणि आमच्यात अशा एकदम म्हणजे गबगबीत पोळ्या लागतात, अशा पातळ एकदम लागत नाहीत. त्यामुळं थोडं पुरण वगैरे जास्त भरूनच मी व्यवस्थित पोळ्या बनवते. आणि किती छान पोळी आपली झालेली आहे.
पोळी भाजत असताना पण कानाने कोपरा व्यवस्थित भाजायचा, कारण पोळी फुगल्यामुळे जे कडेचे काठ असतात ते व्यवस्थित भाजत नाहीत. त्यामुळे पोळी कानाकोपऱ्यातनं घडी करून व्यवस्थित भाजायची. आणि पोळी कधी पण काटात एकदम अशी पातळ लाटायची, जाड अजिबात पोळी लाटायची नाही, नाहीतर अशी कणिक खाल्ल्यावानी लागते. आणि पुरण पण सगळं लाटण्यानं असं व्यवस्थित फिरवून सगळीकडे व्यवस्थित पसरून घ्यायचं. आणि आमटी बघू शकता तुम्ही, इकडं आमटीसुद्धा आपली चांगली उकळत आहे, इकडं आमटी पण शिजत आहे आणि तिकडं माझ्या पोळ्यासुद्धा चालू आहेत. तरी मी आज डाळ कमीच घातली, कारण की अर्धा किलो घातली, कारण आता कसं होतं श्रावणात दर शुक्रवारीसुद्धा आपल्याला पुरण घालावं लागतं. मग कसं एक पावशेरच्या तर पोळ्या होतात, मग सारखं सारखं पोळ्या आहेतच ह्या आता श्रावण महिन्यामध्ये. तर म्हणून मी काय केलं, कमी घातली डाळ, जास्त काय घातली नाही. श्री म्हणत होता एक किलो घाल म्हणून, कारण आमच्यात दर सणाला एक किलो डाळ ही लागतेच. आत्ता लाईट आली बघा आमच्या इकडं, मी अंधारातच तुम्हाला शूटिंग करून दाखवत आहे. आणि अशा पद्धतीने घडी करून पोळी व्यवस्थित सगळी भाजून घ्यायची आणि तेलसुद्धा सगळीकडे व्यवस्थित कान आणि कोपऱ्यातनं लावायचं. मी वाटीच्या सहाय्याने तेल लावते, एक एक जण उलातण्याने लावतात, तसं लावलं तरीसुद्धा चालतं. आता इथून पुढे सगळे सण चालू बघा मैत्रिणींनो, त्यामुळे बायकांचा आता दिवाळी होऊसपर्यंत असा पिट्टाच पडतो की बाबा हे काम ते काम प्रत्येक सणाला. आता काल धपाटे केले तोपर्यंत आज पोळ्या, असं काही ना काही आता चालू असतं. आता नागपंचमी झाली की तोपर्यंत रक्षाबंधन येतं, रक्षाबंधन झालं की तोपर्यंत गणपती येतात. गणपतीत तर पाच ते सहा दिवस अजिबात म्हणजे हलायलासुद्धा वेळ नसतो, कारण की सगळे पदार्थ गणपतीला म्हणजे रोज काही नाही काही तर रोज काही नाही काही तर दोन पदार्थ हे असतातच. आणि मोदक तर काय रोजचे आपल्याला बनवावेच लागतात, त्यामुळं गणपतीत तर काही खरं नाही असं होतं. अर्धा किलो डाळीमध्ये माझ्या जास्तीत जास्त पंधरा ते सोळाच पोळ्या होतात, जास्त काय होत नाहीत, कारण की माझी पोळ्यांची साईज जी असते ती खूप मोठी असते. आणि पोळीचं पीठ मळत असताना ज्यावेळी आपण डाळ शिजायला घालतो त्यावेळी लगेच पीठ मळून ठेवायचं, कारण की पोळीचं पीठसुद्धा व्यवस्थित भिजणं महत्त्वाचं आहे. पोळीचं पीठ जर व्यवस्थित भिजलं नाही तर तुमच्या पोळ्या अजिबात चांगल्या होत नाहीत. आणि आत्ता माझ्या पोळ्या सगळ्या लाटून झालेल्या आहेत. मी आता बटाटे भाजी फोडणी मारत आहे. तर तेल कढायला ठेवलेलं आहे मी, एक दोन अडीच पळी तेल घातलेलं आहे. तेल आपलं चांगलं कडलं की कढीपत्ता घालायचा आणि त्यानंतर बटाटे भाजीला कांदा मात्र जास्त घालायचा, कारण बटाटे कमी आणि कांदा जर जास्त असला तर खूप छान भाजी लागते. त्यानंतर हिरवी मिरची घातलेली आहे आणि कांदा घातलेला आहे. तेल ज्यावेळी कडलेलं होतं त्यावेळी मी जिरं मोहरीसुद्धा त्यामध्ये ॲड केलेली होती.
कांदा इथे जास्त पाहिजे, अजूनसुद्धा कांदा पाहिजे बटाटे भाजीला, पण माझे बटाटे थोडे जास्त होते, मग शिल्लक राहिली तर काय करायचं म्हणून मी थोडाच कांदा, तरी पण हे चार ते पाच कांदे आहेत कारण कांद्यांची साईज थोडी छोटी आहे. आता व्यवस्थित कांदा तेलामध्ये परतून घ्यायचा लाल कलर येऊसपर्यंत. पोळी जर व्यवस्थित आपल्याला व्हावी अशी वाटत असेल तर पोळी पीठ आणि पुरण याची कन्सिस्टन्सी व्यवस्थित व्हावी लागते. म्हणजे पीठ पातळ असेल आणि पुरण जर घट्ट असेल तर पोळी आपली व्यवस्थित येत नाही. त्यामुळे पीठ कसं आहे तसंच पुरण पण आपलं लागतं, म्हणजे पोळ्या अगदी व्यवस्थित येतात. आणि त्या कांदा भाजल्यानंतर मी हळद घातलेली आहे आणि आपण जो बटाटा उकडून घेतलेला, सोलून उकडून चिरून घेतलेला बटाटा त्यामध्ये ॲड केला. वरून थोडीशी कोथिंबीर घातली. यामध्ये आलं लसणाची पेस्ट जर तुम्ही घातला तरीसुद्धा बटाटे भाजीला टेस्ट खूप छान येते. आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. थोडीशी साखर घालायची. तुमच्याकडे जर लिंबू असला तर वरून थोडासा लिंबू पिळला तरीसुद्धा खूप चांगली टेस्ट येते. आणि व्यवस्थित ते हलवून घेतलं. आता जवळजवळ हे अर्धा किलोपेक्षा जास्त बटाटे आहेत. पुरणपोळी ज्यावेळी बनवतो आपण त्यावेळी बटाटे भाजीच बनवायची. बटाटे भाजीशिवाय पुरणपोळी म्हणजे पूर्ण झाल्यासारखी, म्हणजे ती रेसिपीच आणि थाळीच पूर्ण झाल्यासारखी वाटत नाही. त्यामुळे पापड आणि हे बटाटे भाजी ही लागतेच पुरणपोळीच्या स्वयंपाकामध्ये. वेळ झालेला त्यामुळे पापड काय मी तळले नाहीत. आणि आता नैवेद्य काढून घेते आधी आणि त्यानंतर मग जेवणार आम्ही, कारण हे कामाला जाणार होते दुपारी, त्यामुळं लवकर हे आलेले होते एक दीड वाजता. मग निवद दाखवा म्हटलं त्यांना, मग जेवूया. तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो पुरणपोळीचा स्वयंपाक मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेला आहे. कशा वाटल्या रेसिपी ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि कमेंट केल्यावर साईडला जे हॅपचं बटन असतं ते दाबायलासुद्धा विसरू नका. आमटीला कट बघू शकता तुम्ही किती छान आलेला आहे. चला तर भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.